विधानसभेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणी विरोधकांना पळवतील अशी टीका गुलाबराव पाटील यांनी केली होती. त्यांना प्रत्युत्तर देताना जयंत पाटील म्हणाले की निवडणुकीत मतं मिळवण्यासाठीच लाडकी बहीण योजना काढली आहे. लोकसभेच्या आधी लाडक्या बहिणी आठवल्या नाहीत का? त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणी कुणाला पळवतील हे सर्वांना माहीत आहे, असं म्हणत गुलाबराव पाटलांच्या प्रतिक्रियेला जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते धुळ्यात आयोजित निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या संवाद दौऱ्यानिमित्त आले असता प्रसारमाध्यमांशी बोलत होते. धुळे शहराच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना बहुतांश कार्यकर्त्यांनी धुळे शहरातून निष्ठावंत रणजितराजे भोसलेंना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. तसेच भोसले यांनी देखील मलाच शहरातून उमेदवारी मिळावी अशी मागणी प्रदेशाध्यक्षांकडे केली आहे. धुळे जिल्हा दौऱ्यात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत त्यांची मतं जाणून घेतली आहे. त्यानंतर इच्छुक उमेदवारांची देखील प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. पुढे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी गट तट विसरून सर्वांनी एकत्रित काम करा व राष्ट्रवादीचे आमदार जिल्ह्यात कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करा, असे आवाहन त्यांनी पदाधिकाऱ्यांना केले आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, युवकांचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख, पक्ष निरीक्षक उमेश पाटील, संदीप बेडसे, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, शहराध्यक्ष रणजितराजे भोसले, जोसेफ मलबारी, जगन ताकटे, वाल्मिक मराठे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाडक्या बहिणी लोकसभेच्या आधी लाडक्या नव्हत्या आणि महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना माहिती आहे की निवडणुकीत मतं मिळवण्यासाठी काही योजना काढलेल्या आहेत, त्यामुळं कुणाला त्या पळवतील हे सर्वश्रुत आहे. नाशिक जिल्ह्यातील, आपल्या धुळे जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघात निहाय आढाव्याचा बैठक होती. त्याचबरोबर या जिल्ह्यात सिंदखेडमध्ये भारतीय जनता पक्षातून काही नेते आणि कार्यकर्ते आमच्या पक्षात आले, त्यांचा स्वागताचा एक कार्यक्रम होता. इथं आल्यावर सर्व मतदारसंघातले प्रतिनिधी या ठिकाणी आले, त्यांच्याशी चर्चा केली.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.